हाय, स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या व्हिडिओमध्ये. चला म्हणलं मी आज कोणाला तरी ना बाळातणीसाठी पेस्ट घेऊन चालले होते. चला म्हणलं त्याचा एक व्हिडिओ तरी करावा. माझे एक एक शब्द आहे ना कधी कधी रिपीट होते, त्याच्यामुळं मला लई अशा कमेंट करतात बरं का, कॉमेडी कमेंट करते तर बरं चला जाऊ द्या, असू द्या. आणि बाळातणीसाठी पेस्ट ते सॉरी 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 पेज घेऊन चालले ते. ती पेज बहुतेक जणांना खेड्यामध्ये ना खूप जणांना माहिती आहे बरं का ही पेज. म्हणजे कदाचित कोणाला माहिती असन किंवा नसन, पण शहरामध्ये कोणालाच माहीत नाही बरं का ही पेज. आणि ह्या पेजीनी बाळाला इतकं दूध येतं ना. आता ती मुलगी तिने लव्ह मॅरेज केलेलं असल्यामुळं तिच्यापाशी कोणी नाही, शहाणा माणूस आणि असं काही सांगणारं नाही आहे बरं का, त्यामुळं मी तिला करून नेते. आणि ह्या पेजीनी बाळाला इतकं दूध येतं ना, ह्या म्हणजे अशा पेज जर करून बाळातनीला दिली ना, बाळाला पुरून उरून दूध भागतं, इतकं ह्या पेजीचं वैशिष्ट्य आहे. तुमच्या किती कसल्या गोळ्या औषधं असू द्या, काही असू द्या, त्याच्याने बाळातनीला दूध नाही उतरणार, पण ह्या पेजीने ना बाळासाठी भरपूर दूध उतरतं. याचा अनुभव मी माझ्या दोन्ही लेकरांच्या टायमाला घेतलेला आहे बरं का. आता ह्या पेजीसाठी साहित्य काय लागतं मी तुम्हाला सांगते. इथं एका गॅसवरती मी पाण्यामध्ये गूळ टाकलाय वितळायला आणि इकडं बाजरीचं पीठ भाजून घ्यायचं. तसं पाहिलं गेलं तर याच्यामध्ये ना हे पण टाकतात विलायचीची पूड, पण आता सध्या माझ्याकडे विलायचीची पूड नाही आहे आणि मला सकाळी सकाळी तिला ती पेज घेऊन जायची. थोडं तेल पण टाकतात बरं का. इलायचीची पूड ही चव येण्यासाठी असती. तशी बी ही पेज आहे ना एवढी भारी लागती ना खायला. मी जेव्हा माझे पोरं दोन्ही पण लहान लहान होते ना तेव्हा खायचे ना, ती चव अजून जिभेवर आहे. भरपूर बास बायकांच्या पोरींच्या बाबतीत घडतं बरं का, डिलेवरी झाल्यानंतर बाळाला दूधच येत नसतं, बाळासाठी दूधच येत नसतं आईला. माझं बोलणं काय मी जास्त शिकलेली नसल्यामुळे ना थोडं येतं बरं का वाकडं तिकडं, मी नाही नाही म्हणत, पण त्याच गोष्टीला असं कात्रीत धरल्यासारखं करून कमेंट करतात बरं का भरपूर जण. मंद आचेवरती ना हे पीठ असं चांगलं लालसर भाजून घ्यायचं. खायला पण ही पेज इतकी भारी लागती ना बस. आणि तुम्ही कोणाच्या बाळाला जर दूध येत नसन तर हा प्रयोग करून बघा, शंभर टक्के नाही एकशे एक टक्का दोनशे टक्के आहे ना तुम्हाला याचा रिझल्ट भेटन, चांगला रिझल्ट भेटन, म्हणजे बाळाला दूध येण्यासाठी आईला.
बाजरी नव्हती काल, बाजरी दळून आणली मी दोन किलो. बाजरी लय महाग झाली. हा गूळ पूर्ण वितळून द्यावा लागतो बरं का. कसं आहे, एखाद्याला आधार दिला ना तर मनाला तेवढंच समाधान वाटतं बरं का. पूर्वीचे लोकांचे म्हणजे हे असे हे आहेत बरं का, आपल्याला पदार्थ शिकवून ठेवलेले, पिढ्यानपिढी जपत राहावे. पण आता सध्याच्या युगात कसं कोणी काही जपत नाही, काही नाही, सगळं दवाखान्यावर अवलंबून. जुन्या गोष्टी सगळ्या लोकांनी सोडून दिल्या. तर हे असं लय पण नाही जाळायचं बरं का पीठ. आता ते कॅमेऱ्यामध्ये खोलीमध्ये अंधार असल्यामुळे जास्त जळालेलं दिसतंय, पण हे आंबळ वंबळच भाजलेलं आहे, जास्त नाही भाजलेलं. असं खेळ म्हणजे ना जुन्या बायका सांगतात, गुळानी आणि बाजरीच्या पिठाने बाळतणीला दूध खूप प्रमाणामध्ये उतरतं. आणि खेडेगावामध्ये तुम्हाला बघायला भेटेन बघा, शेळी, गाय, म्हैस जर व्याली ना, म्हणजे तिला बाळ जर झालं ना, तर बाजरी गुळात उकडून चारते, तर म्हणजे भरपूर दूध उतरतं. तर गुळाचा थोडासा खडा राहिला, एक तर उशिरा झालाय. थोडी घट्ट झाली बरं का, त्याच्यात पाणी टाकावं लागेल. काही नाही, असं वरतून पाणी टाकलं ना तरी चालतं. थोडी विलायची असते ना, तोंडाला चव आली असते त्याच्याने, पण नसल्यानंतर काय करायचं. कोणाच्या घरी जर डिलिव्हरी पेशंट असलं ना, त्यांनी हे पेज आहे ना शंभर टक्के करून बघा बरं का, आणि रिझल्ट मला कमेंटमध्ये सांगा. तर मला नाही माहिती हा व्हिडिओ किती जणांपर्यंत जातोय, किती जणांपर्यंत नाही, हे यूट्यूबच्याच हातात असतं बरं का. आणि वास पण इतका भारी येतोय ना, ते गुळामध्ये बाजरीचं पीठ भाजून टाकल्यामुळं लय भारी वास येतोय.
अशा पेजी ना लहान बाळांना सुद्धा माझ्या मते खात अस, म्हणजे लहान म्हणजे पाच सहा महिन्याचं बाळसुद्धा या पेजी खात असन बरं का, म्हणजे पाजत असतील ते नाही माहिती मला. मी तर माझ्या दोन्ही लेकरांच्या टायमाला आहे ना डिलिव्हरी झाल्याच्या दुसऱ्या दिवशीपासून हे पेज स्टार्ट केली होती. इतकं दूध राहायचं लेकरांचे पोटं भरून. दवाखान्यात असताना जानूच्या टायमाला आहे ना ही पेज पिली होती ना, तर माझ्याकडून एखाद्या बाईला दूध उतरत नव्हतं तर दुसऱ्या पेशंटला मी तीन चार बाळांना दूध द्यायचे बरं का, लेकरं रडायचे तर. इतका या पेजीचा गुणधर्म आहे. तशी लोक शिऱ्याची पेज करतात पण त्याच्याने ना दूध उतरत नाही बरं का. पण ह्या पेजी नाही ना तुम्ही एकदा अनुभव घेऊन बघा. बरं चला, पीठ भाजलेलं होतं त्यामुळे ह्याला जास्त काही असं शिजवत बसावं नाही लागत. गॅस बंद केला. आणि ही पेज सगळ्यांनी ज्यांना ज्यांना गरज असेल ना, ज्यांच्या घरामध्ये डिलिव्हरी पेशंट असन त्या बाईला जर दूध नसन लेकरासाठी तर तिला आहे ना शंभर टक्के ही पेज करून पाजा एकदा. आणि रिझल्ट कसा आहे कसा नाही कमेंटमध्ये मला नक्की सांगा बरं का. तुम्हाला जवळून दाखवते, इथं पडायचा कॅमेरा त्याच्यातच. खूप छान लागते बरं का ही चवीला. या खोलीत जास्त अंधार असल्यामुळे ना कलर तिचा असा जास्त डार्क चॉकलेटी दिसतोय, त्याच्यामुळे ना ती कढईमध्ये वेगळी कॅमेऱ्यात वेगळी. बरं चला बाय सगळ्यांना, मला आता पेज घेऊन जायचंय.